नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे. माझ्या Vasant D More या चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून कृष्णा कोयना प्रीतीसंगम तसेच कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ तसेच पंताचा कोट येथील नकट्या रावळ्याची विहीर या दोन क्षेत्रासंबंधीची माहिती जाणून घेऊया. कराडचा प्रीतीसंगम म्हणजे निसर्गाची एक कलाकृतीच आहे. उत्तरेहून वाहत येणारी कृष्णा व दक्षिणेहून येणारी कोयना दोघी अगदी आमनेसामने येऊन एकमेकींना घट्ट मिठी मारतात आणि नंतर एकत्र पूर्वेला वाहत जातात. असे काटकोनात वाहणे सहसा नद्यांच्या स्वभावात नाही, पण कराडचा प्रीतीसंगम मात्र त्याला अपवाद. तसे म्हटले तर कृष्णा व कोयना सख्ख्या बहिणीच. महाबळेश्वर हे या दोघींचे उगमस्थान. पण दोघींमध्ये केवढा फरक! थोरली बहीण कृष्णा समजूतदारपणे वागणारी. ही लहान मुलीसारखी डोंगरदऱ्यांमध्ये जास्त खेळत बसत नाही. हिला घाई असते ती घाटावर यायची, तहानलेल्या पिकांना पाणी पाजून ताजेतवाने करण्याची. तर धाकटी बहीण कोयना म्हणजे खूप खोडकर. डोंगरामध्ये खेळणे हिला फार आवडते. हिचे सगळे मित्र पण असेच रांगडे. प्रतापगड, मकरंदगड, वासोटा आणि जावळीचे खोरे म्हणजे यांचे अंगण. पण धाकटी असली तरी अंगात जोर फार. पूर्ण महाराष्ट्राला वीज पुरवते. तर अशा या दोघी अगदी भिन्न स्वभावाच्या पण सख्ख्या बहिणी. जबाबदारीने वागणारी कृष्णा तर खोडकर कोयना. ऊस शेती पिकवणारी कृष्णा तर भात पिकवणारी कोयना. वाईच्या गणपतीचे पाय धुणारी कृष्णा तर प्रतापगडच्या भवानी मातेला नमन करणारी कोयना. पण कराडला आल्यावर दोघींचाही ऊर दाटून येतो. आणि धावत येऊन दोघी एकमेकींना आलिंगन देतात. या प्रीतिसंगमाच्या पण दोन वेगवेगळ्या छटा आहेत. उन्हाळ्यात व हिवाळ्यात यांचे शांत व कोमल रूप दिसते, तर पावसाळ्यात यांचे रौद्र रूप दिसते. मराठी माणसाने निदान एकदा तरी कराडच्या या प्रीतिसंगमाचे दर्शन घ्यायला हवे.
प्रीतिसंगम कराड. कोयना आणि कृष्णा या दोन नद्यांचा संगम म्हणजेच प्रीतिसंगम हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आयुष्यातील विरंगुळ्याचे स्थळ होते. या परिसरात वेगवेगळी देवालये आहेत. जवळून आणि दुरूनही हा संगम खूप मनमोहक दिसतो. प्रीतिसंगमावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी आहे. चांगल्या कार्याची सुरुवात करायची असेल तर इथे येऊन यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतले जाते. महाराष्ट्राच्या समाजकारणातील तीर्थक्षेत्र म्हणून प्रीतिसंगमाकडे पाहिले जाते. पुढारी वृत्तसेवा कराड यांच्याकडून प्राप्त झालेली माहिती. 12व्या शतकात शिलाहार राजवटीत नकट्या रावळ्याची ही ऐतिहासिक विहीर बांधण्यात आली होती. कराड शहराच्या वायव्येस एका टेकडीवर प्रीतिसंगमावरील पंताचा कोट परिसरात ही वैशिष्ट्यपूर्ण विहीर आहे. ही विहीर नकट्या रावळ्याची विहीर म्हणून प्रसिद्ध आहे. स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून ही विहीर प्रसिद्ध आहे. कराडच्या ऐतिहासिक ठेव्यापैकी ही विहीर असून या विहिरीची जपणूक स्थानिक नागरिक तसेच पुरातत्व विभागाकडून केली जाते. ही विहीर कराडचे ऐतिहासिक वैभव आहे. पर्यटक कराडला भेट देताना या विहिरीचा अभ्यास करण्यासाठी येत असतात. विहिरीचा इतिहास उत्सुकता निर्माण करणारा असल्याने या ठिकाणी पुरातत्वाचा अभ्यास करणारे विद्यार्थी आवर्जून भेट देतात. भुईकोट किल्ल्यात अप्रतिम अशी पायविहीर आहे. तिला नकट्या रावळाची विहीर असे म्हणतात. 12व्या शतकातील शिलाहार राजवटीत बांधलेली ही विहीर कोटाच्या पश्चिम टोकाला कोयनेच्या पात्रापासून सुमारे 75 फूट उंचीवर आहे. विहिरीची लांबी 120 बाय 90 फूट आहे. विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्यांच्या चोहोबाजूनी मार्ग असून वरून बारवेचा आकार सुरेख दिसतो. मुख्य विहीर 1111 चौरस मीटरची आहे. तिच्या ईशान्य बाजूचा भाग थोडा गोलाकार दिसतो. एकूण 82 पायऱ्या असून प्रत्येक 20 पायऱ्या संपल्यावर मोठी पायरी म्हणजेच थांबण्याची जागा आढळते. पायऱ्यांच्या अखेरीस दोन दगडी खांब असून त्यावर सुरेख कमान दिसते. विहिरीचे बांधकाम रेखीव अशा चिऱ्यांचे आहे. ते चुन्यातून घट्ट केले आहे. बांधकामामध्ये ठराविक अंतरावर खाचा दिसतात. विहिरीत खापरी पाटामार्फत कोयनेचे पाणी सोडले जात असावे. त्यामुळे तिची खोली कोयनेच्या पात्राइतकी असावी. अनेक मजल्यांच्या विहिरीचा उपयोग पाणीपुरवठ्यासाठी किंवा वस्तूंच्या साठ्यासाठी करत असावेत अशी नोंद गॅझेटियरमध्ये पाहावयास मिळते. चावडी चौक परिसरातील मनोरे.
सोमवार पेठेतील भुईकोट किल्ला आणि त्याच परिसरातील नकट्या रावळांच्या विहिरीमुळे आजही कराडचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित होत आहे. बहामनी राजवटीत कराडला भुईकोट किल्ल्याचे बांधकाम करण्यात आले. आज बुरुज या किल्ल्याच्या भव्यतेची साक्ष देत आहेत. 84 चौरस मीटर क्षेत्रावर कृष्णा कोयनेच्या प्रीतिसंगम परिसरातील हा किल्ला थोरल्या शाहू महाराजांच्या राजवटीत प्रतिनिधींच्या ताब्यात गेला. आज किल्ल्याच्या तटबंदीचे काही अवशेष भग्नावस्थेत असल्याचे पाहावयास मिळते, तर किल्ल्यातील प्रतिनिधींचा वाडा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. किल्ल्यातील प्रतिनिधींचा वाडा म्हणजेच मराठाकालीन वास्तुशैलीचे अप्रतिम उदाहरण होते. वाड्याच्या दक्षिणेस 259 मीटर लांब, रुंद व 4 मीटर उंच असा दरबार हॉल होता. त्याच्या दोन्ही बाजूस दोन स्वतंत्र दालने होती व पूर्वेस भवानी देवीची छत्री. मंदिरातील मूर्तीचे मूळ अधिष्ठान हे 13व्या शतकातील असावे. पुरातत्व विभागाकडून जपणूक. राष्ट्रीय स्मारकात 8 प्रकारच्या वर्गवारी असून त्यातील 7व्या वर्गवारीत या विहिरीचा समावेश असल्याचे सांगितले जाते. या विहिरीची देखभाल तसेच डागडुजी करण्याचा प्रयत्न स्थानिक लोकांनीही केला होता, मात्र त्यांना मर्यादा होत्या. असे असतानाच 2005 नंतर केंद्रीय पुरातत्व विभागाने उपाययोजना करत या परिसरात काही निर्बंध घातले आहेत. मात्र तत्पूर्वीच काही बांधकामे या परिसरात झाली आहेत. विहिरीची बरीच पडझड झाली होती, त्यामुळे तिची दुरुस्ती करण्यात येणे आवश्यक असल्याचे इतिहासप्रेमींकडून सांगितले जात होते. ही विहीर केंद्रीय पुरातत्व विभागाकडे वर्ग झाल्यानंतर मात्र या नकट्या रावळ्याच्या विहिरीचे भाग्यच उजळले आहे. अनेक अडचणीनंतर आता विहिरीचे डागडुजीचे काम करण्यात आले आहे. त्याचबरोबर सभोवताली भिंती घालण्यात आल्या असून प्रवेशद्वाराला ग्रिल व लोखंडी दरवाजा बसवण्यात आला आहे. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.